शेळगी-दहीटणे परिसरात जोरदार पाऊस झाल्यानं अनेकांच्या घरात पाणी शिरलं. केदारनाथ उंबरजे यांनी या भागाला भेट देऊन प्रशासनाला सूचना दिल्या.
गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं बुधवारी मध्यरात्री हजेरी लावली. तुफान पावसामुळं नागरिकांची तारांबळ उडाली. अनेक ठिकाणी नागरिकांच्या घरात पाणी शिरलं. यामुळं नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. शेळगी, दहिटणे, बसवेश्वर नगर, कुमारस्वामी नगर भाग एक, भाग दोन या भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांनी या भागाला तातडीनं भेट देऊन संपूर्ण परिसराची पाहणी केली. दरम्यान एम I D C आणि घरकुल नाल्यातून हे पाणी येतं. हा नाला बंदिस्त करण्यासाठी प्रशासनाला सूचना दिल्या असल्याचं केदारनाथ उंबरजे यांनी सांगितलं.
दहिटणा परिसरामध्ये आज काल रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटापासून ते पहाटे चार वाजेपर्यंत त्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. त्या पावसामुळं अतिवृष्टी या झाल्यामुळं फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेळगी दहिटणाला जायचा जो रस्ता आहे तो बंद झालेला आहे. विशेष म्हणजे मी नागरिकाला नम्र विनंती करणार आहे की कुठल्याही प्रकारचा आपण घाबरून न जाता प्रशासन या ठिकाणी काम करत आहे, प्रशासनाला आपण सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती करतो. निसर्गाच्या समोर कोणाचं काही चालत नाही आहे. ज्या काही गोरगरिबांचं जर काही नुकसान झालं असेल तर प्रत्येकाने सहकार्य करावं अशा प्रकारचे मी या ठिकाणी आव्हान करतो. विशेष म्हणजे हा एकच रस्ता आहे शेळगी आणि दहिटणा आणि मित्रनगरला जायचा मधला रस्ता. आणि मी प्रशासनाला एक नम्र विनंती करणार आहे, आयुक्त साहेबांना एक विनंती करणार आहे आणि आमदार असतील आणि खासदार असतील यांना देखील नम्र विनंती करणार आहे की जो एम I D C पासून घरकुलपासून जो मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहत येतो तो या ठिकाणी आपण जर शेळगी दहिटणाचा जो पूल आहे त्या ठिकाणी अंडरग्राऊंड जर ड्रेनेज लाईन जर झाला तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी त्रास होणार नाही, याची देखील दक्षता आपण सर्वांनी करावा अशा प्रकारची विनंती करतो.
या पावसामुळं शेळगी दहिटणे परिसरात पाणीच पाणी झालं. तसंच शेतात आणि रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. साचलेल्या पाण्यामुळं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. काही ठिकाणी घरांमध्येही पाणी शिरलं. या गंभीर परिस्थितीची माहिती मिळताच केदारनाथ उंबरजे यांनी तात्काळ या भागाला भेट देऊन पाहणी केली. त्यांनी लोकांना धीर देत प्रशासनाकडून शक्य ती सर्व मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं.